आजच्या दौऱ्यात अ, तुमचा कार्यकर्ता ढोल ताशे वाजवताना दिसत आहे, काय सांगाल?
आता टाइम झालाय अडीच वाजेचा, प्रचंड टेम्परेचर आहे. आमचे या जे रोज वाजेवाले येतात त्यांना बारा साडेबाराला सुट्टी दिली जाते, परंतु गावं बाकी राहिल्यामुळे आज अडीच ते तीन वाजेपर्यंत आम्हाला प्रचार करावा लागतोय. कोणी वाजेवाले जेवायला गेले असल्यामुळे आमच्या संतोष भाऊंनी वाजा हातात धरून खरोखर डोळ्यात त्या ठिकाणी पाणी येईल अशी परिस्थिती सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये झाली. आणि हे माझे कार्यकर्ते नाही, तर हे ठाकरे परिवाराचे, बाळासाहेबाचे आणि उद्धव साहेबांनी घडवलेले कार्यकर्ते. आणि या सगळ्यांना मी नमन करतो. कोणी न सांगता आमच्या संतोष भाऊंनी हातात वाजा बघून मला अनेकांनी दाखवलं, तुम्ही बघितलं का या गावभर कोणी वाजा वाजवला, तर त्या वाजावाल्यांबरोबर आमच्या संतोष भाऊंनी वाजा वाजवला. मी संतोष भाऊला खरोखर नमन या ठिकाणी करतो. आणि खरंच उत्साहाचं वातावरण बघून हे उन्हाचे चटके सुद्धा लागत नाहीयेत असं या ठिकाणी सांगायला नक्कीच विसरणार नाही.
कार्यकर्ते आहेत आपल्याकडे, सामान्य कार्यकर्ते आहेत, काय सांगाल?
पण त्यांनी आम्हाला फपुटाच म्हणलंय ना, आमच्या फपुट्यात बी टिकणारे, वादळात बी टिकणारे, लाटेत बी टिकणारे आणि सगळ्या परिस्थितीत टिकणारा कार्यकर्ते आमच्याकडे आहे. त्यांच्याकडे जे आहेत सगळे ते आता काही जर थोडंफार इकडे तिकडे झालं तर पळून जाणार आहेत सगळे.